नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहरातून. स्वच्छ भारत अभियान 2.0 हे विविध उपक्रम तसेच केंद्रीय गृहनिर्माण तथा शहरी कार्य मंत्रालय, भारत सरकार यांनी स्वच्छता पंधरवडा अंतर्गत स्वच्छता ही सेवाभाव, स्वच्छता सेवा स्वभाव, स्वच्छता संस्कार स्वच्छता यामध्ये विविध कार्यक्रम घेण्याचे आदेशित केले होते. त्या अनुषंगाने 2 ऑक्टोबरला मालवण नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक श्री संतोष जिरगे यांच्या मार्गदर्शनाखाली मालवण नगर परिषद तसेच वनशक्ती फाउंडेशन, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, महाराष्ट्र वन विभाग, फिशरीज डिपार्टमेंट व संस्था युथ बीट्स फॉर क्लायमेट यांच्या एकत्रित सहयोगाने दांडी किनारा तथा दांडी बीच येथे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी नगर परिषद मालवण, इतर सहयोगी सर्व अधिकारी, कर्मचारी, सदस्य, पदाधिकारी यांच्या उपस्थितीत दांडी बीच मालवण येथे स्वच्छतेची प्रतिज्ञा घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या मोहिमेतून 2 टन प्लास्टिक गोळा करण्यात आले. 2 ऑक्टोबरला सकाळी झालेल्या या अभियानामध्ये मालवण नगर परिषद कर्मचारी, अधिकारी तसेच वनशक्ती फाउंडेशनचे सदस्य, पदाधिकारी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ अधिकारी, महाराष्ट्र वन विभाग अधिकारी, फिशरीज डिपार्टमेंटचे अधिकारी तसेच संस्था युथ बीट्स फॉर क्लायमेट्सचे सदस्य आणि पदाधिकारी, मातृत्व आधार फाउंडेशनचे पदाधिकारी आणि सदस्य, सामाजिक संस्थांचे सदस्य, युवा व ज्येष्ठ राजकीय मंडळी आणि मालवणचे नागरिक उपस्थित होते.